Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. सगळं माझं आता आवरावरी चाललेली आहे, कारण का सगळं स्वयंपाक विपाक झालेला. आज स्वयंपाक म्हणजे मी केले आहे पालकाचे पराठे, कारण का पालक खूप दिवसाचा होता, तो संपायचा होता, खराब होऊन चाललेला होता. म्हटलं चला आज पालकाचे पराठे करूया. नाश्त्याला पण तेच आणि डब्यात पण, ह्यांना डब्यात पण पालकाचे पराठेच दिले. आता मी आवरते, मला जायचं आहे आता माझ्या मुलीकडे, नातवाकडे, नातवाला सांभाळायचे. 9 वाजलेत बघा आता, 9 वाजून 10 मिनटं झालेत. आता मी आवरते, 9:30पर्यंत जातेच आहे, 5-10 मिनटातच. आता यांना हे गेलेत आंघोळीला, मिस्टर गेलेत आंघोळीला, तर नाश्त्याची पण तयारी, नाश्ता त्यांना द्यावा लागेल. पालकाचे पराठेच केले, तेच आता मी गरम करून देणार आहे त्यांना आज. केस बघा, एवढे केस गळालेत, भयंकर केस गळतात, त्याला सुमारच नाही आहे केस गळायला. आता मी आवरते आणि चला मग भेटते मग तुम्हाला थोड्या वेळाने निघताना. आता मी आवरलं आहे, माझा नाश्ता विष्टा केला आहे, मिस्टरांना दिला आहे नाश्ता, त्यांचं चाललं आहे नाश्ता. लाईट बघा केव्हाची गेलेली आहे, 2 तास होऊन गेले लाईट गेलेली आहे. शेवटी गॅसवर पाणी तापवावं लागलं. आता आवरलं आहे माझं सगळं, डबे बिबे भरले, माझा डबा भरला आहे, ह्यांचा डबा भरला आहे. आता मी निघते माझ्या मुलीकडे, तर पर्स घेते.
चल घेऊन ये.
चला निघते आता, लाईट अजून आलेलीच नाही. चला येऊ का? काय राहिलं नाही ना,
दूध राहिलं.
मीच राहिले नाही मी.
दूध राहिलं घ्यायचं.
नाही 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 नाही, दूध तुमच्यासाठी ठेवलं आहे. चला लिफ्ट आली आहे, यावेळेला लिफ्टमध्येच लाईटच नाही आहे. Good evening. आता बघा संध्याकाळचे 7 वाजलेत. मी 6:45 वाजता आलेली आहे, फ्रेश झाली आहे, माझ्या लेकीकडनं आली, फ्रेश झाली आहे आणि देवापुढे दिवा लावला आहे आणि TV चालू केलं. TVचा आवाज थोडा कमी करते, त्यामुळे माझा बोललेला आवाज कम येत नाही आहे. TV चालू केला आहे मी, तर आवाज थोडा कमी करते.
आज बघा दिवसभर पाऊस चालू आहे, खूप पाऊस झाला सकाळपासून. अंधार पडलेला आहे सगळीकडे. बघा पाऊस चालू आहे, दिसतंय का ओलं ओलं सगळीकडे झालेलं आहे. आणि आता मिस्टर निघालेत आत्ता घरी, त्यांचा आत्ता निरोप आले, म्हणजे व्हॉट्सअपला त्यांनी मेसेज केलेला आहे की आता मी निघालो आहे. बघा ना आता 7 वाजलेत. त्यांना यायला आता या पावसाचं ट्रॅफिक पण जाम असणार आहे. यायला होतील त्यांना 7:30 7:45 का 8 होतील सुद्धा, काही सांगता येत नाही. कारण की इथल्या इथंसुद्धा या पावसामध्ये ट्रॅफिक जाम असल्यामुळे यायला वेळ लागतो. आता <clears throat> स्वयंपाक करायचा आहे मला, बघते आता काय स्वयंपाक करायचं आहे. सकाळी केले होते पराठे केले होते, पालकाचे पराठे, आज त्याच्यावरच आहे. सकाळी त्यांना डब्याला पण तेच दिले होते, नाश्त्याला पण पालकाचे पराठेच दिले होते. तर आता संध्याकाळी रात्री आता संध्याकाळी करते पोळी भाजी भात, रसभाजी करावी, तर मग वरणाचा प्रश्न मिटेल. बघू आता. आता मी थोडा छोटासा कुकर तर ठेवलेला आहे इथे. आता मी भात लावते. वरण पातळ भाजी करायची म्हटलं तर एक तर बटाट्याची करावं लागते रस्सा भाजी. आता भाजी काय फक्त ढोबळी मिरची, डबू मिरची आणि बटाटाच राहिलेला आहे. बघते आता मी, नाहीतर वरण लावते आणि वरण भात करते पहिला आणि मिक्स व्हेज करते, म्हणजे कांदा, टमॅटो, ढबू मिरची असं सगळं मिक्स करते भाजी. चला तर मग आता मी पहिला लावते, आता वरण लावते कुकर. आज बघा पाऊस असल्यामुळे जावयांनी पण रिक्षाने आलेला आहे. विनायक नाव आहे जावईचं, तर तो आज रिक्षाने आले, गाडी ऑफिसमध्ये लावून तसंच रिक्षाने आले, कारण का पाऊसच खूप आहे त्याच्यामुळे. आणि त्याला निघायला बघा एक सव्वा ते 1.5 तास लागला का काय कोणास ठाऊक आज यायला. आत्ता मी इकडे घरी आले आणि तो आलेला आहे घरी, म्हणजे बघा किती वेळ लागलेला आहे. नाहीतर नेहमी 6:30ला येणारा, आज 7 वाजलेले आहेत, अर्धा तास लेट झालेला आहे. पाऊसच आहे, पावसामुळे गाडी आणणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे ते रिक्षानेच आलेलं आहे. बरं झालं काल माझी मुलगी गेली ऑफिसला, नाही तर आज जर गेली असती तर तिला पण रिक्षानेच यावं लागलं असतं. काल पण पाऊस होता, पण तो बऱ्यापैकी नंतरनं कमी झालेला होता, त्याच्यामुळे ती आली रिक्षा हे गाडीवरच आली, गाडी नेली होती त्याच्यामुळे गाडीवरच आलेली. आज तर काही दिवसभर पाऊस चालूच होता.
सकाळीच फक्त नव्हता बघा, नंतर ना 3 वाजल्यापासून, हो 3 वाजल्यापासूनच पाऊस चालू झाला जोरात. आता लावते मी वरण. आज टमॅटो घालूनच वरण करणार आहे. काल केलं होतं गोड आंबट वरण, आज हे बघा हे टमॅटो घालते, शिजतानाच टमॅटो घालते वरणामध्ये. आणि मग आणि कणिक तिंबून घ्यायची, पोळ्यांसाठी कणिक तिंबून घेते. आज मोठ्या मुलीला बरं नाही, आज सर्दी झाल्यास वाटत होतं तिला, आज तिची तब्येतच बरी नाही आहे. तरी काम हे करावंच लागतं, सुट्टी घेऊन चालत नाही. आणि त्यातून विरांशला सांभाळायचं ते एक मोठा टास्क आहे, बिग बॉस सारखा. मग काय टास्कच म्हणता येईल त्याला, कारण का विरांशला सांभाळणं फार अवघड आहे. इतका चपळ आहे, इतका चपळ आहे तो, त्याच्यामुळे त्याला सांभाळून ते काम करणं फार अवघड आहे. आत्तापर्यंत मी असले की थोडं तिला आधार होतो मुलीला, नाहीतर एकटीला खूप त्रास होतो. आणि नंतर ना विनायक पण दमून येतो, तर दोघं मिळून त्याला सांभाळतात. आता मी काय करते, स्वयंपाक चालू केलाच आहे, पण स्वयंपाक करते पहिला, ह्यांची वाट बघते आता काय हे येईपर्यंत माझा स्वयंपाक होऊन जाईल. चला तर मला लागते स्वयंपाकाला. आता मी आज करणार आहे बघा भाकरी. भाकरी कशा, आता खूप दिवस झाले भाकरीच केली नाही आहे, भाकरीच करते. बोटाला लागलं होतं त्याला लावली होती बँडेड, आणि ती आता का निघाली. इकडे भाकरी तर मी तवा ठेवला होता, तो झालाय गरम. पहिला तर भाकरी करून घेणार आहे, तोपर्यंत इकडे वरण होते, तिंबून घेते आता मी. मोजूनच भाकरी करणार आहे, वाया जातात पुन्हा मग, तर मला सकाळी शिळं खावं लागतं. 3 भाकरी मोजून करणार आहे मी, 3 भाकरी. सकाळ झाली की संध्याकाळ झाली की भाजीचा प्रश्न, भाजी काय करावी, काय करावी, काय करावी. 2 माणसं असली तरी तोच प्रश्न, आणि 4 माणसं असली तरी तोच प्रश्न असतो भाजीचा. पहिला मी ज्वारीची भाकरी करणार आहे.
एकीकडे वरण होतच आहे. काय होतं, ज्वारीचं पीठ खूप दिवस झालं ठेवलं ना खराब होतं, त्याच्यामुळे म्हणलं चला भाकरी करूया, तर निमित्ताने संपेल तरी. एवढ्यात ना भाकरी करणं झालंच नाही आहे जास्त, त्याच्यामुळे करते मी भाकरी. आता यांची वाट बघते. पावसात आता काय रेनकोट आहे, पण पाऊस मोठा असले की काय रेनकोट असून सुद्धा भिजलं जातं. हे बघा आता टिंबले मी आता करते भाकरी. जाड भाकरी असली की असं ते घशाखाली उतरत नाही जास्त, त्याच्यामुळे मी पातळ करण्याचा प्रयत्न करत असते भाकरी. ह्यांच्यासाठी तर पातळ करते मी, आणि सासूबाई असले की जाड असले तरी चालते भाकरी आम्हाला. सासूबाईंना चावायचा प्रश्न असतो, त्याच्यामुळे त्यांना करते जाड भाकरी. जाड भाकरी असली ना मऊ राहते, पातळ पण राहते मऊ, पण जाड भाकरी असली की जास्त चावायला पण बरं पडतं. वरण शिजलं असेल आता, तवा चांगलाच तापलाय. मला दोन्ही हाताने भाकरी थापणं जमत नाही. माझी बहीण खूप छान पातळ भाकरी दोन्ही हाताने थापून करते, मला नाही जमत, मला एकाच हाताने जमतं. ती छान अगदी कर्नाटकी लोक भाकरी करतात ना पातळ, तशी करते ती. सोलापूर साईडला बघा आमच्या बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरीचा असा खूप म्हणजे थापून ठेवतात, करून ठेवतात आणि मग ते खूप दिवस चटणीच्या सोबत, शेंगदाण्याची चटणीसोबत खातात भाकरी. ती काही खराब होत नाही, काही नाही, वाळवून खातात खूप जण कडक करून. हे बघा भाकरी, ज्वारीची भाकरी आहे ना वाळून कडक करून शेंगदाण्याची चटणीसोबत, दही शेंगदाण्याची चटणीसोबत खूप छान लागते.
कन्नडमध्ये काहीतरी शब्द आहे त्याला, माझ्या मिस्टरांना येतो. दह्यासोबत चटणी खाण्याला काहीतरी दही चटणी आणि भाकरी कन्नड लोक म्हणतात काहीतरी, कर्नाटकी लोक. मला बोललेलं समजतं पण बोलता येत नाही भाषा. अशा प्रकारे आता मी ह्या तिन्ही भाकरी करते. आता आहे ना इथं उलटणं, मोठं उलटणं. मला भाकरी जमतायत का नाही ते कमेंट्समध्ये सांगा मित्रमैत्रिणींनो. प्रत्येकाचं भाकरी करण्याची पद्धत म्हणजे वेगळी असते. वेगळी म्हणजे कसे, कोण दोन्ही हाताने थापतं, कोण एका हाताने थापतंय. थापण्याची पद्धत, टाकण्याची हे पद्धतसुद्धा. आता मी बघा भाजते कशावर, असं वरती मी तव्यावर भाजत नाही, अशा प्रकारे भाजते मी. पाऊस बघा अजून चालूच आहे, पाऊस काय अजून कमी झालेला नाही आहे, म्हणजे थोडा कमी आहे पण खूप काय अगदी बंदच झालेला नाही आहे, पाऊस चालूच आहे. बघा अशा प्रकारे मी ना बघा अशा प्रकारे भाकरी केली मी, पातळ भाकरी केली अशा प्रकारे.
झाला ही तिसरी भाकरी झाली. भाकरी माझं करणं आता फक्त आता भात आणि भाजी करेन, मिक्स व्हेज. चला तर तुमच्याशी बोलता बोलता माझा स्वयंपाकही झाला. शिळी भाकरी आणि दूध खूप छान लागतं. तुम्ही कधी खाल्लं असेल तर बघा, तुम्हाला आवडतं का कधी, म्हणजे ते सांगा कमेंट्समध्ये, कधी खाल्लं आहे का शिळी भाकरी आणि दूध, खूपच छान लागतं. प्रत्येकाची आवड असते म्हणा. परात छोटी आहे, मला ती सवय लागली छोट्या परातीची. मोठी परात आहे पण मी आता घेत नाही ती, छोट्या परातीमध्येच करत असते मी. झाले आता तिसरी भाकरी. भाकरी भाजते त्यावर आता मी गॅसवर भाजते बघा, गॅसवरच भाजते. आता मी दिवसभर पाऊस असल्यामुळे पावसामध्येच काम केले असतील बघा.
काम करणं म्हणजे कसं, ऑर्डरी घेण्यासाठी दुकानात जाणं, एजन्सी असल्यामुळे कसं डिस्ट्रीब्युटरकडे जाणं होते, त्याच्यामुळे असते दमून गेले असते. चला तर ही तिसरी भाकरी आता टाकते. अशा प्रकारे आता झालेत माझ्या भाकरी. चला पहिला पाणी फिरवते. झालं आता. हे बघा, अशा प्रकारे माझे झाले तिन्ही भाकरी. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत bye bye, bye bye, take care.